श्रोते नमस्कार. ग्रीक प्रेमपुरा कथांबद्दलचं lalita barve यांचं चिंतन प्रेमा काय दिले तू मला भाग दुसरा आता आपण ऐकणार आहोत.
अंधार पडला तसं अदृश्य हाताने सायकीला उचलून नेलं आणि सर्व सुखाची दारं तिच्यासाठी विशाल उघडली. सुंदर कुरणातला वैभवशाली राजवाडा, सर्व सुखोपभोग आणि नवरा तर किती प्रेमळ. कमतरता फक्त एकाच गोष्टीची, रात्रीच्या काळोखात येणारा नवरा सायकी बघू शकत नव्हती. पण तरीही ती खुश होती. पण तिचं सुख बघून तिच्या बहिणींचा जळफळाट होत होता. तिच्या नशिबात काहीतरी भयंकर घडतंय म्हणून आनंदाचे छुपे सुस्कारे त्या सोडतायत, तेवढ्या ते भलतंच काहीतरी. काळरात्र होता होता पुन्हा कसं काय उशक्काल झाला. त्या तिचे कान फुंकत राहिल्या, अगं एकदा बघ बघ तो कोण येते, नक्कीच कोणीतरी भयंकर प्राणी असेल. अखेर रात्री नवरा झोपी गेल्यावर सायकीनं मेणबत्ती लावून त्याला पाहिलं आणि देखणा इरॉस बघून तिचा आनंद गगनात मावेना. पण या गडबडीत वितळलेल्या मेणाचा एक ठिपका इरॉसच्या अंगावर पडून तो जागा झाला. हातात मेणबत्ती घेतलेल्या सायकीला पाहून तो कमालीचा नाराज झाला. हे असं करण्याची काय गरज होती तुला? लक्षात ठेव, खरं प्रेम विश्वासाशिवाय टिकू शकत नाही. तिला बजावून तो अंतर्धान पावला. आता सायकी त्याच्या प्रेमात पार वेडीपेशी झाली होती. अखेर इरॉस परत भेटावा म्हणून ती ॲफ्रोडायटी सासूलाच शरण गेली आणि तिच्या तावडीतच सापडली. तिने सायकीवर वेगवेगळी कठीण कामं लादली, पण तिच्यासारख्या गुणाच्या प्रेमळ मुलीसाठी पुरी कायनात मदतीला येणारच ना. तिनं सायकीला गहू, बाजरी आणि खसखशीचे प्रचंड ढीग वेगळे करायला सांगितले. ते काम मुंग्यांनी सहज करून टाकलं. उंच अवघड ठिकाणच्या निसरड्या खडकावरून वाहणाऱ्या धबधब्यातून पाणी भरून आणायचं होतं, ते गरुडांनी आणून दिलं. शर्थ म्हणजे पाताळात जाऊन पाताळच्या राणीच्या सौंदर्याचा एक थेंब कुपीत भरून आणायचा होता. अगदी तो सुद्धा आणला सायकीने. तरी त्यातही ती कुपी उतावळेपणाने उघडून तिने गडबड केलीच. पण आत्तापर्यंत ही सगळी कहाणी इरॉसच्या कानावर पोचली. लगबगीनं तो बायकोची पाठराखण करायला आला आणि मग मात्र त्यांची ताटातूट झाली नाही. सुशील नायक नायिका, त्यांना सोसाव्या लागणाऱ्या हाल अपेष्टा, त्यांच्या चांगुलपणामुळे त्यांना मिळणारी मदत आणि सुखद शेवट, अशा गोष्टी जगभरच्या साहित्यात लोकप्रिय आहेत. केवळ बालवाङ्मयातच नाही तर प्रौढ साहित्यातही. सायकीची गोष्ट हे या सर्व छळ, संकट, साहस, सुटका या पॅटर्नचं उगमस्थान म्हणायला हवं. कधी सर्व गुण संपन्न असणाऱ्या व्यक्तीमध्ये एखादी खोट अशी असते की त्यातून मोठी शोकांतिका घडू शकते. मग ती सायकी असो, महाभारतातले युधिष्ठिर, कुंती किंवा कर्ण असोत, की शेक्सपियरच्या शोकांत नाटकांचे ऑथेल्लो, किंगलिअरसारखे नायक असोत. या आणि अशा अनेक घटनांचे आणि व्यक्तिविशेषांचे मूलबंध म्हणजे प्रोटोटाईप्स या कथेमध्ये आहेत. ही गोष्ट सायकीचा अविचारी उतावळेपणा, तारुण्याचा उच्छृंखलपणा, अफ्रोडायटीचा मत्सर, वयाने आलेला निबर स्वार्थ, उच्च पदस्थांचा बेदरकार मनमानीपणा यावरही नेमकं बोट ठेवते.
मानसशास्त्राच्या अभ्यासकांना या कथेत अजाण कुमारिकेचा परिपक्वतेकडे होणारा प्रवास दिसतो. काहीसा गोंधळलेला, खडतर, पण अखेर सुफळ. आपली नायिका आहे आत्मा. परिपूर्ण प्रेम म्हणजे शरीर आणि आत्मा दोन्हीचं मिलन असाही अर्थ आहे. या गोष्टीला आध्यात्मिक डूबही आहे. चिरंतन सुख किंवा मोक्ष मिळवण्यासाठी आत्म्याला कशी सत्वपरीक्षा द्यावी लागते त्याचं हे प्रतीक आहे. गोष्टीच्या अखेरीला झियसनं सायकीलाही अँब्रोझिया पिऊन अमर होऊ दिलं आणि तीही स्वर्गात राहायला आली. ही व्यवस्था तर ॲफ्रोडायटीला फारच पसंत पडली. का? कारण सायकी पृथ्वीवरून स्वर्गात आली तसे लोक सायकीला, तिच्या शुद्ध आत्मिक वासनारहित सौंदर्याला विसरून गेले आणि ॲफ्रोडायटीची देवळा पुन्हा एकदा गजबजू लागली. म्हणजे आत्मिक सौंदर्याची जागा कुठे? पृथ्वीवर नाही, फक्त स्वर्गात.
श्रोतेहो, प्रेमा काय दिले तू मला, ग्रीक प्रेमपुरा कथांबद्दलचं lalita barve यांचं चिंतन आत्ताच आपण ऐकलं. हा होता भाग दुसरा. निर्मिती सहाय्य पूर्वा राणे, सादरकर्त्या ज्योत्स्ना केतकर. याबरोबरच आजचा आपला कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.